नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या 8 दिवसापासून विधानसभेचं कामकाज चालू होतं आणि त्या विधानसभेच्या कामकाजामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुतीच्या सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण. आणि त्या योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या भगिनींना दरमहा 1500 रुपयाचं गिफ्ट या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने घेतला. या सगळ्या निर्णयाचे आभार मानण्यासाठी, महिला सशक्तीकरणावर मार्गदर्शन करण्यासाठी 2 दिवसापूर्वी मी मेळाव्याचं नियोजन केलं आणि मला आज सांगताना आनंद होतो की माझ्या मतदारसंघातल्या तब्बल 5000 भगिनी ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकारचे आभार मानण्यासाठी, महिला सशक्तीकरणावर मार्गदर्शन ऐकण्यासाठी एक ऐतिहासिक मेळावा आज पाचोऱ्यामध्ये झाला. त्या मेळाव्यामध्ये सर्वप्रथम हात वर करून सगळ्या भगिनींनी आभाराबरोबरच अभिनंदनाचा ठराव देखील या सगळ्या भगिनींनी केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या सगळ्या भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व सन्माननीय युतीचं सरकार यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. अशाच वेळेस भगिनींच्या बरोबर भावाचं काय असा विरोधकांचा खोचक टोला किंवा सल्ला किंवा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो आणि म्हणून मला सांगताना अभिमान आणि आनंद वाटतो की आपल्या या सरकारने नुसते भगिनीच नाही तर भावांना देखील त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं देणं राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अखत्यारीत असलेल्या या महायुतीच्या सरकारने भावांकरता सुद्धा त्याच पद्धतीचा निर्णय घेतला. याच्यामध्ये जे आमचे युवक आहेत की ज्यांनी डिग्री प्राप्त केली आहे, क्वालिफिकेशन आहे, पण तो दिशाहीन झालेला आहे, त्याला नोकरी नाही आहे, ती नोकरी नसल्यामुळे त्याच्या लग्नाच्या अडचणी आहेत, आई वडील विवंचनेत पडलेले आहेत, मुलाचं नेमकं काय करावं हा प्रश्न त्यांच्या समोर होता आणि म्हणून या राज्यातल्या सगळ्या युवकांना अप्रेंटिसच्या माध्यमातून 10,000 रुपये महिना देण्याचा सुद्धा ऐतिहासिक निर्णय मला वाटतं राज्य सरकारने घेतलेला आहे. नुसत्या युवकांसाठी नाही तर मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विरोधकांनी एक आवाज उठवला की कापसाच्या भावाचं काय, मक्याचं काय. याच्यावर मी वारंवार सांगत होतो की आपल्या राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी ग्रँट सँक्शन केलेली आहे, अनुदान मंजूर केलेलं आहे, परंतु आचारसंहितेमुळे आपण ते टाकू शकत नाही. पण आज मला सांगताना आनंद होतो की प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं अनुदान आपल्या या राज्य सरकारने या राज्यातल्या सगळ्या भावांसाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे. याच्याच बरोबर एक ऐतिहासिक निर्णय झाला. आम्हाला जर का आज परिस्थिती पाहिली तर ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर प्रत्येक शेतकऱ्याला अडवणूक केली जात होती की तुम्ही पहिल्यांदा विजेचं बिल भरा, त्याच्याशिवाय तुम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळणार नाही. अशा पद्धतीची पिळवणूक MSEBच्या माध्यमातून शेतकऱ्यांकरता केली जात होती. परंतु आज मला सांगताना आनंद होतो की मागचं हजारो करोड असलेली थकबाकी आपल्या राज्य सरकारने नील केली, माफ केली आणि भविष्यात सुद्धा वीज पंपासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची तजवीज होणार नाही, सगळं वीज बिल हे माफ होईल, अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक निर्णय हा भावांसाठी घेतलेला आहे. असे अनेक विषय बहीण आणि भावांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आपल्या या युतीच्या सरकारने घेतल्या. त्याच्यामुळे बहिणीसाठी केलं आणि मग भावासाठी काय केलं हा जो काही प्रश्न आहे विरोधकांचा, हा मला वाटतं अत्यंत चुकीचा आहे. त्याच्यामुळे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय, एक ऐतिहासिक निर्णय आमच्या या विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. त्याच्यामुळे सर्व भाऊ आणि बहिणींच्या वतीने आज मुख्यमंत्री महोदयांना नवीन नावाचा शिक्का लागलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री हे आता सगळ्या भगिनींचे दादा झालेले आहेत, याच्यात कुठलीही शंका नाही. म्हणून मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने, सर्व भाऊ आणि बहिणींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि युतीच्या सरकारचे दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.